श्री क्षेत्र कुणकेश्वरची यात्रा दिनांक सव्वीस आणि सत्तावीस फेब्रुवारी रोजी मोठ्या दिमाखात संपन्न होणार आहे. श्रीदेव कुणकेश्वराची पहिली पूजा मध्यरात्री एक वाजता पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष एकनाथ तेली यांनी दिली. शुक्रवारी देवस्थान ट्रस्ट कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. नऊ देवस्वारी कुणकेश्वर भेटीसाठी येणार आहेत, त्यामुळे यावर्षी कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलंय याविषयी त्यांनी यावेळी सांगितलं.
की उद्या होऊ घालणाऱ्या सव्वीस आणि सत्तावीस फेब्रुवारी श्रीदेव कुणकेश्वर स्वयंभू कुणकेश्वर देवस्थान याचा जो महामहोत्सव आहे तो महामहोत्सव नावाप्रमाणे यावेळेला महामहोत्सवच रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. त्याचं कारण असं की यावेळेला जवळजवळ नऊ देवस्वाऱ्या आमच्याकडे त्यांचं पत्र आलेले आहे येण्याच्या दृष्टिकोन, देवभेटीच्या दृष्टिकोनातून. तर त्या नऊ देवस्वाऱ्या त्यांची रयत आणि त्यांचे सर्व जे बस असतील किंवा देवसेवक असतील हे सहित पूर्ण त्यांची फॅमिली या ठिकाणी आपल्या त्या देवस्वाऱ्यांच्या सहित रयतेसहित येणार आहेत. आणि हे देव येत असतात ते येत असताना त्यांच्याबरोबर हजारोंच्या संख्येने त्यांची रयत असते. तर ही दे रयत जी आहे ती मोठ्या प्रमाणात येणार आहे. त्याप्रमाणे भाविक भक्तगण हे सुद्धा मोठ्या प्रमाणात येणार आहे. त्यामुळे यावेळी उच्चांक या ठिकाणी होणार आहे. आणि हे उच्चांक होत असताना ह्या देवसेव हे जे भाविक येणार आहेत त्यांच्यासाठी सर्व सुखसुविधा ज्या आहेत त्या आमच्या ग्रामपंचायत म्हणा किंवा देवस्थान ट्रस्ट म्हणा किंवा ग्रामपंचायत म्हणा किंवा शासन स्तरावर ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या ठिकाणी त्या त्या लेवलला नियोजनाच्या बैठका झाल्या आहेत. त्या बैठकामध्ये त्यांच्या सुविधा आहेत, राहण्याची होय किंवा त्यांचे स्वच्छतागृह म्हणा किंवा इतर ज्या ज्या काय मूलभूत सुविधा आहेत त्या दृष्टिकोनातून मार्गस्थ करण्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न केलेले आहेत. पहिल्या पूजेचा जेव्हा पंचवीस तारीख रात्रो म्हणजे सव्वीस तारीख पहाटे रात्री एक वाजता बरोबर प्रथम पूजेला सुरुवात होते. आणि ही प्रथम पूजा पालकमंत्री जे आमचे सन्माननीय राणेसाहेब आहेत त्यांच्या हस्ते ही प्रथम पूजा होणार आहे. आणि ही पूजा सूत्रपूजा असते, सगळं पूर्ण तयारीनिशी असते. आणि ते जो पूजेचा जो मान किंवा पूजेचा जे महात्म्य आहे ते एक वेगळंच असतं. तर त्या दृष्टीने ते होऊन त्याच्यानंतर पुढे जे कलेक्टर म्हणा, प्रांत म्हणा आणि बाकी तहसीलदार ह्या त्याप्रमाणे त्या त्या त्यांच्याप्रमाणे त्यांच्या हातून पूजा होत असते.